नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बऱ्याचदा नेत्यांच्या सभा होतात, सभांना गर्दी होते, गर्दी जमवल्या जाते असे आरोप केले जातात. नुकतीच एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोल्हापूरमध्ये मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या दरम्यान प्रेक्षकांनी तसेच कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू असतानाच पाठ दाखवल्याच्या घटना घडल्यात.
खासदार हजारो शेकडो नित नीलमताई योजना. आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, फेस करा. जेव्हा एखादा कामाने देणार.
तर मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा कोल्हापूर येथे मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे तसेच इतर मान्यवरांचे देखील भाषणं झाली. त्यातलं महत्त्वाचं भाषण झालं ते त्यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचं. या भाषणाची सर्वत्र चर्चा झाली, परंतु एकनाथ शिंदे यांचं ज्यावेळेस भाषण सुरू होतं त्यावेळेस महिलांनी, पुरुषांनी तसेच कार्यकर्त्यांनी या सभेला पाठ दाखवून घरी निघून जाण्याचं पसंत केलं. खुर्च्या रिकाम्या बघायला मिळाल्या, असंख्य खुर्च्या रिकाम्या होत्या. भाषण सुरू असतानाच असंख्य नागरिक हे निघून गेल्याचं निदर्शनात येत होतं. तर या सगळ्या गोष्टींवरून आता पुन्हा एकदा असे व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल व्हायला लागलेले आहेत.
इथं नीलमताई बसल्यात, इथं मनीषाताई बसल्यात, विधान परिषदेतले आमदार. ही योजना आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते.
सभा होईपर्यंत नाही थांबल्या का?
आज महिला, बरोबर ना,
सभा होईपर्यंत नाही थांबल्या? सभा होईपर्यंत थांबल्या नाही का?
हे सरकारने केले. आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय, त्यांना असलेलं मानधन फंड.
का बाबा लय लवकर निघाले.
तर मंडळी, ही दृश्य आपण पाहिलेली आहेत. एकनाथ शिंदे यांच्या महामेळाव्यातील ही दृश्य आहेत. एकनाथ शिंदे यांच्या महामेळाव्याला उपस्थित असलेला जनसमुदाय हा तिथून निघून जात असतानाची ही दृश्य आपल्याला दिसत आहेत. काही महिलांना प्रश्न विचारण्यात आले, त्या, त्या प्रश्नावरती देखील महिलांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आता भाषण संपलंय, निघून जातोय अशा पद्धतीचे उत्तर देखील महिलांनी दिली. मंडळी, खुर्च्या असंख्य खुर्च्या ह्या रिकाम्या असल्याच्या बघायला मिळाल्या आणि या सगळ्या गोष्टींवरून आता अस-, असंख्य व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतात. एकनाथ शिंदे यांचा महामेळावा कोल्हापूरमध्ये हा पार पडलेला होता आणि या महामेळाव्याच्या दरम्यान असंख्य खुर्च्या रिकाम्या झाल्याचं देखील बघायला मिळालं. कार्यक्रम संपण्याच्या आधीच, अ, उपस्थित समाज कार्यकर्ते हे निघून जात असल्याचं निदर्शनात आलेलं होतं.